माता कालरात्रीची कथा. एका पौराणिक कथेनुसार रक्तबीज नावाचा एक राक्षस होता. मनुष्यासोबत देवगणही या राक्षसामुळे हैराण होते. या राक्षसाचे एक विशेष असे होते की जर या राक्षसाच्या रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तर त्यापासून त्याच्यासारखाच राक्षस जन्माला येत होता. यामुळे सगळेच हैराण झाले होते. या राक्षसांचा संहार कोणाकडूनही होणे शक्य नव्हते. तेव्हा सर्व देवगण हे शिवांकडे पोहोचले. भगवान शंकरांना ही गोष्ट माहिती होती की या राक्षसाचा संहार हा केवळ माता दुर्गेकडूनच शक्य आहे. भगवान शिवांनी माता पार्वतीला ही गोष्ट सांगितली. त्यावेळी माता पार्वतीने स्वतःची शक्ती आणि तेज यांचा वापर करून देवी कालरात्रीला उत्पन्न केले. देवी कालरात्रीने रक्तबीज राक्षसाचा खात्मा केला. लढताना त्याच्या शरीरातून जितके रक्त बाहेर पडले ते रक्त कालरात्रीने आपल्या मुखात घेतले. त्यामुळे त्याचा अंत झाला. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील मराठी गोष्टी, देवांच्या गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद. जय माता दी.